guhagar तालुक्यातील तळवली पंचायत समिती गणात एकूण पाच उमेदवार निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे ही निवडणूक चुरशीचीच होणार असल्याची चर्चा सध्या नाक्यानाक्यावर सुरू आहे. याच पंचायत समिती गणातून भाजप युवा मोर्चाचे माजी अध्यक्ष मंगेश जोशी हे निवडणूक लढवत आहेत. मंगेश जोशी हे उच्चशिक्षित असून नोकरी धंद्यानिमित्त मुंबई पुणे येथे न जाता आपल्या गावातच राहून शेतीच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी व्यवसाय सुरू केला आहे. नवतरुण युवकांसाठी ते ग्रामीण भागात रोजगार निर्मिती करण्यासाठी नेहमीच पुढाकार घेत असतात. या पंचायत समिती निवडणुकीत त्यांना याचा फायदा होणार का? काय आहे त्यांच्या विकासाचा अजेंडा? यासारख्या अनेक प्रश्नांची सडेतोड उत्तर पहा या मुलाखतीत.
मी यापूर्वी कारुळगावचा सरपंच होतो. त्यामुळं तिथल्या विकासात्मक ग्रामीण भागातील मला विकास कसा करावा हे माहिती आहे. आणि त्यामुळं इथल्या जनतेची मागणी होती की उच्च शिक्षित ल लोक या राजकारणात येऊन तुम्ही ही निवडणूक लढवावी आणि पक्षाने संधी दिली, त्यामुळे मी ही निवडणूक लढवत आहे.
अ, सर, अ, तुम्ही आत्ताच सांगितलं की तुम्ही पक्षाचं अनेक वर्ष काम केलं आहे, काही वर्ष तुम्ही युवक युवकांचं सुद्धा काम केलं आहे. तर तुम्ही अशी कोणती कामं केलीत किंवा विकास कामं केलेत किंवा युवकांना अशी कोणती अ, रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल काय सांगा?
मी युवक अध्यक्ष दोन हजार आठ सात आठ साली होतो. त्यामुळे त्यावेळेस डॉक्टर विनय नातू आमदार होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या त्या पट्ट्यातील ग्रामीण भागातील आणि तालुक्यातील अनेक युवकांना एकत्र करून आपल्याला रोजगार निर्मिती कशी करता येईल अशा पद्धतीचं अनेक असे अनेक युवकांची फळी निर्माण केली. त्याचबरोबर नातूसाहेब आमदार असता असल्याकारणाने त्या भागातले रस्ते, पाकाड्या, पंचायत समितीतल्या कोणत्या योजना त्या भागामध्ये राबवल्या जाईल, जिल्हा परिषदेत कोणता निधी तिथे उपयोग आणून तिथे लोकांसाठी उपयोग करता येईल, उदाहरणार्थ रस्ते, पाकाड्या, संपूर्ण ग्रामीणची सर्व कामं ही गावागावात मी त्यावेळेस केले. मा तिथले सरपंच असतील, वेगवेगळ्या युवक कार्यकर्ते असतील, त्यांच्या त्यांना बरोबर घेऊन मी तिथे काम केले. त्यामुळे ते काम तिथल्या ग्रामस्थांच्या लक्षात आहे. त्यामुळे तिथले लोकांनी मला चांगलं सहकार्य करण्याची भूमिका घेतली. विनय नातू आमदार असताना ग्रामीण भागातील रस्ते, नळपाणी योजना, अनेक प्रकारच्या ग्रामीण भाग असल्याकारणाने त्या पायवाटा, तिथल्या काही वाड्यांमध्ये जाण्यासाठी रस्ता नव्हता. कोण आजारी पडलं तर अक्षरशः डोळीने न्यायला लागत असे. त्या तिथल्या वाडीपर्यंत रस्ता नेण्यासाठी डॉक्टर विनय नातू यांच्या मार्गदर्शनाखाली मी तिथं काम केले आहे.
सर, तुमच्या निवडणुकीतील व्हिजन काय असेल?
मी एस वाय बी कॉमपर्यंत माझं शिक्षण झालं आणि मी पूर्वीपासून ठरवलं होतं की आपण गावामध्येच राहून आपण रोजगार करायचा आणि इथेच अनेक युवकांना रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करायचा. त्यातूनच मी ॲग्रो, माझा भाग हा खाडीपट्ट्यातला असल्याकारणाने तिथे अनेक लो मुलं रोजगार नसल्यामुळे मुंबईवर पुण्या यासारख्या शहरामध्ये जात होती. परंतु त्यांना मी सांगितलं की आपल्याला इथे अनेक प्रकारच्या टुरिझमचा व्यवसाय करू शकतो. उदाहरणार्थ मी ॲग्रो टुरिझमचा व्यवसाय केला, तिथे मी एक दहा ते बारा लोकांना रोजगार दिला. तर अशा पद्धतीने तुम्ही इथं राहून केलात विषय वेगळे छोटे लघुउद्योग केलेत तर तर तुम्ही इथं नक्कीच आपलं उदरनिर्वाह करू शकता. त्यासाठी जे लागणारं सहकार्य आहे ते तुम्हाला मी नक्कीच देईन असं मी या युवकांना सर्व सा सांगू इच्छितो की जेणेकरून इथं आल्यानंतर इथली जी परिस्थिती आहे, आपल्या ग्रामीण भागाची परिस्थिती, अनेक घरं बंद आहेत, तर आपण युवका वर्ग इथं राहिला, त्यांची कुटुंब इथं राहिलं तर एक रोजगार निर्मिती होऊन इथला विकासाला चालना मिळेल.
तुम्ही पंचायत समिती गण जो निवडणूक लढवत आहात त्याच जिल्हा परिषद गणात डॉक्टर राजेंद्र पवार निवडणूक लढवत आहेत, जे सर्वसामान्यांमध्ये चर्चेचे आहेत.
हां,
त्यांचा तुम्हाला काय फायदा होईल?
नक्कीच डॉक्टर राजेंद्र पवार हे हे यापूर्वी ज्या भागामधून मी निवडणूक लढवत आहे त्या तळवली पी एच सीचे आणि पी एच सीमध्ये एक मेडिकल ऑफिसर म्हणून काम करत होते. नंतर मेडिकल गुहागर तालुक्याचे मेडिकल ऑफिसर म्हणून काम करत होते. त्यामुळं तिथल्या जनतेशी त्यांचा चांग चांगला आरोग्यविषयी माहिती आहे. एक उच्च शिक्षित डॉक्टर आपल्याबरोबर जिल्हा परिषदला निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे लोकांच्या घराघरामध्ये आरोग्यविषयक ते पोचलेले आहेत आणि त्याचा फायदा मला नक्की होईल.
तुमच्या पंचायत समिती गणात गुहागर तालुक्यातले सगळ्यात जास्त उमेदवार असलेली निवडणूक आहे, पाच उमेदवार आहेत. मतविभागणीचा तुम्हाला काही फटका बसेल?
नाही, मी मतं विभागण्याचा प्रश्न मला बसणार नाही, कारण मी अनेक वर्षे त्या भागामध्ये काम करतो आहे. गावागावामध्ये, वाडीवाडी वस्त्यामध्ये मी काम करतो आहे. त्यामुळे लोकं प्रत्येक गावामध्ये मला ओळखतात, माझं काम पा पाहिलं आहे. त्यामुळं उमेदवार उभे राहिले तर काय ना, मी माझं काम लोकांसमोर घेऊन जातो आहे, योजना घेऊन जातो आहे, माझा उद्देश काय आहे ते लोकांसमोर जातो आहे, त्यामुळे लोकं मला स्वीकारत आहेत.
या निवडणुकीमध्ये तुमच्या जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती गणात एखाद्या मोठ्या राजकीय नेत्याची सभा वगैरे काही होईल का?
आम्ही जे आता निवडणुकीमध्ये काम करतो आहे माझ्या भागामध्ये, तर केंद्र शासनाच्या योजना आहेत, राज्य शासनाच्या योजना आहेत, लाडक्या बहिणीसारखी एक योजना आहे, अनेक योजना आहेत. ह्या घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी आमची महिला वर्ग असेल, तरुण वर्ग असेल, आम्ही उमेदवार असो, हे लोकांपर्यंत पोचतो आहे आणि लोकांचे आशीर्वाद घेतो आहे. वरिष्ठांना जर वाटलं आपल्याला, वरिष्ठांच्या वरिष्ठ म्हटले की इथं आपलं घ्यायला पाहिजे, तर त्यांच्या निर्णयाप्रमाणे इथं सभा होईल.
मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना असं सांगेन की जी पंचायत समितीमध्ये मी जी निवडणूक लढवत आहे ती सर्वसामान्य जनतेच्या जी छोटी मोठी कामं असतात, जे ग्रामीण भागातील रस्ते, पाखाड्या, वैयक्तिक लाभाच्या योजना असतात, ते पंचायत समिती स्तरावर जे सोडवल्या जातील त्या सोडवण्यासाठी मी तुमच्या भागातला एक जा म एक कार्यकर्ता आहे एक कार्यकर्ता आहे तर तुमच्या भागातील ज्या प्रश्न सोडवण्यासाठी मला निश्चित खात्री आहे ती त्यांचं म बहुमूल्य मत मला देऊन त्यांची मला सेवा जास्तीत जास्त सेवा करण्याची संधी देतील अशी मला अपेक्षित आहे अपेक्षा आहे.